नमस्कार, मी धामणे पाटील ॲग्रो एजन्सीचा मालक संदीप अरुण धामणे. माझा मोबाईल नंबर सत्तर वीस एकोणनव्वद झिरो चारशे सत्याहत्तर. Address Nagar Kalyan road, Nepti bypass चौक, नेप्ती. के बी बायो ऑर्गॅनिक बरोबर एक वर्षापासून जोडलेला आहे. त्याचप्रमाणे आपण के बीचे तीन ते चार प्रकारचे प्रोडक्ट आपण यूज करतो आणि ग्राहकासाठी अ, ते विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहे. त्यामध्ये आपण पी एच टनर तसेच व्हायरोरेज, नोवा जी ए, बॅलन्स्टिक असे अ, चार प्रकारचे प्रॉडक्ट आपण आत्तापर्यंत सेलिंग केलेले आहे. आत्ता जास्त करून आपण प्रॉडक्ट बॅलन्स्टिक आणि पी एच टनर हे जास्त करून यूज केलेलं आहे. तसंच मिरची या प्लॉटवर आपण व्हायरोरेज हे बोकड्या पडतो, त्यासाठी आपण जे व्हायरस आलेला आहे मिरचीवर, त्याच्यासाठी आपण व्हायरोरेज हे प्रॉडक्ट यूज करतो. आपल्याकडे एक मिरचीचा शेतकरी आहे, त्याच्याबरोबर अ, त्या शेतकऱ्याला त्याचा प्लॉट हा फार अ, कोमात, म्हणजे हे त्याला बोकड्या हा रोग पडला अस- असताना तो पूर्णपणे प्रॉब्लेममध्ये गेलेला होता. त्यावर आपण व्हायरोरेज हे प्रॉडक्ट त्याला दोनदा स्प्रे, एका आठवड्यात दोनदा स्प्रे करण्यास सांगितले. त्याच्याबरोबर झिंक बारा टक्क्यातलं यूज केल्यामुळे त्या अ, मिरचीवरील बोकड्या ॲक्च्युली सुधारणा झालेली आहे त्याची. पी एच टनरचा अनुभव हा चांगल्या प्र प्रमाणात आलेला आहे. तसेच पी एच टनरमध्ये असणारे अ, पाणी पाण्याचा पी एच कंट्रोल करण्याची पद्धत, तसेच अ, जमिनीचे भुसभुशीतपणा अ, वाढवण्याचे काम पी एच टनर हे करतं. त्याच्यामुळे ही ऑर्डर आपली कंटिन्युअस रिपीट याच्यामध्ये आहे. वारंवार आता शेतकऱ्यांची मागणी वाढत आहे. तसेच कांद्याचे आपण प्लॉटसाठी सुद्धा काढणीच्या वेळेस पी एच टनर आधी दिलेला आहे, त्याच्यामुळे जमीन भुसभुशीत झालेली आहे, त्याच्यामुळे कांदा काढण्यास मदत होत आहे. शेतकऱ्याचं म्हणजे मॅनपॉवर तसंच अ, उत्पन्नात फरक पडत आहे. मॅनपॉवरमध्ये म्हणजे असा फरक पडला की ती जमीन भुसभुशीत झाल्यामुळे कांदा काढायला टायमिंग कमी लागला. त्याच्यामुळं रोजगार हा आपल्या दहा दिवसाच्या जागी सात दिवसावर आलेला आहे. त्याच्यामुळे आपला पी एच टनरचा उपयोग होत आहे. तसेच अ, हे प्रॉडक्ट ऑर्गॅनिक असल्यामुळे त्याला एक्सपोर्टमध्ये मागणी जास्त प्रमाणात निर्माण झाली आहे. बाकीचे डीलर आणि विक्रेत्यांमध्ये आपण असा मेसेज देऊ की के बी बायो ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट हे चांगले आहे आणि ते तुम्ही विक्रीसाठी ठेवावे. ऑर्गॅनिक असल्यामुळे त्याचे काही कोणतेही साईड इफेक्ट नाही, काय नाही, त्याच्यामुळे सेलिंग करण्यास काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला.